असे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. 32 वर्षाच्या वयामध्ये निधड्या छातीने मृत्यूचे झुंज देणारे छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी शिवरायांना घडवले, वाढवले, स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली, त्या राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ आणि ज्यांनी लिहिलेल्या संविधानावरती आजही संपूर्ण देशाची व्यवस्था चालत असे महामानव भारतीय राजघटनेचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्व महापुरुषांना वंदन करून आणि त्यांनी केलेल्या कार्याला वंदन करून सन्माननीय व्यासपीठ, मंचावर बसलेले प्रमुख पाहुणे, कार्यक्रमाचे अध्यक्ष, आयोजक, इतर सहकारी, तुमच्या टाळ्यांच्या गजरात पुन्हा स्वागत करते. कुमारी कृतिका नरेश बनसोड महिलांना आरक्षण नको तर संरक्षण हवे या विषयावर माझे विचार मांडण्यास सुरुवात करते. विषयाच्या अंतरंगाला स्पर्श करण्यापूर्वी मला आपल्यासमोर काही संदर्भ ठेवणं महत्त्वाचं वाटतं. दररोजचा वर्तमानपत्र असो किंवा दररोजच्या दूरदर्शनवरील बातम्या असोत, विनयभंग, आत्महत्या, बलात्कार, अत्याचार यासारख्या बातम्या आपल्याला दररोज पाहायला मिळतात. पण ह्या बातम्या जेव्हा मी पाहते तेव्हा तळपायाची आग मस्तकात जाते आणि रक्त भंबार झालेल्या डोळ्यांसमोर निर्थक झालेल्या काव्यांच्या ओळी येऊन पडतात. मंगल देशा, पवित्र देशा, तरुणांच्या भारत देशा, जय जय हे भारत देशा, जय जय हे भारत देशा. आणि वाटायला लागतं कसला मंगल देश, कोणता पवित्र देश, कसल्या तरुणांचा हा भारत देश. ह्या असल्या तरुणांचा जो स्वतःच्या पुरुषत्व सिद्ध करण्यासाठी 5 ते 6 वर्षांच्या मुलीपासून 60 ते 70 वर्षांच्या स्त्रियांवरती रोजच करतात बलात्कार. हे असले तरुण रोजच जात आहेत चुकीच्या मार्गावरती. मग मनामध्ये काहूर माजतं आणि प्रश्न पडायला सुरुवात होतात, कधी होणार स्वामी विवेकानंदाच्या स्वप्नातील आदर्श युवक? आजच्या आमच्या तरुणाला कधी भेटणार योग्य ती दिशा? आणि आजची आमची तरुणाई नक्कीच चालली तरी कुठं? या आणि अशा अनेक प्रश्नांच्या उत्तराचे वेध घेत असताना या स्पर्धेविषयी समजला आणि मनाला चालना मिळाली. कारण या स्पर्धेच्या सहयोगाला सुद्धा असेच प्रश्न पडले असावे, म्हणून व्यासपीठाला विषय मिळाला असावा, महिलांना आरक्षण नको तर संरक्षण हवे. स्त्री गंभीर नाही तर खंबीर आहे, वार नाही तर तलवार आहे, बोचलेली नाही तर धार आहे. स्त्री म्हणजे राख नाही तर पेटता अंगार आहे, पेटता अंगार आहे. स्त्री आरक्षण आणि संरक्षण या दोघांचाही समतोल विचार केला तर संरक्षणाचे पडदे खाली खचतेच. मग कोण देणार आहे संरक्षण? त्यात ही वास्तव शून्य म्हणून मी म्हणते, मला आरक्षण नको, मला संरक्षण हवे. मला अंगरक्षक नको, मला माणूस म्हणून माणसाच्या हृदयात असलेला माणसाचा सहवास हवा. एका बाजूला मी म्हणते मला समान हक्क हवा, तर दुसऱ्या बाजूला संरक्षण. मग मला विचारतात तुला आरक्षण हवे की संरक्षण? अहो, ज्या निष्पाप जीवाची स्वतःच्या आईच्या गर्भातच हत्या केली जाते, ती रस्त्यावरून जात असताना सुरक्षित घरी पोहोचेल की अनेक तुकडे होऊन सुटकेसात भरली जाईल याची तिला सुद्धा शाश्वती नसते. मग या तुमच्या आरक्षणाच्या करणार तरी काय? मागील कित्येक वर्षापासून स्वतःच्या स्वातंत्र्य अस्तित्वासाठी झुंजणाऱ्या महिलांना आरक्षण तर मिळाले, पण संरक्षणाचे काय? निर्भय प्रकरण असो किंवा बदलापूर प्रकरण असो किंवा वांद्रे येथील ॲसिड हल्ला असो, या सर्व घटनांनी महिलांना हादरवून सोडलेलं आहे. अनेक कायदे अस्तित्वात येत असताना त्याची योग्य पद्धतीने अंमलबजावणी होताना दिसत नाही. कायद्याचा धार कुणालाही राहिला नसल्याने महिलांवरील होणाऱ्या अत्याचाराला वाढ होत आहे. हेच बघा ना, आपल्या सिंधुताई सपकाळ, त्यांना सुद्धा त्यांच्या नवऱ्याने अपमान करून घराबाहेर काढले. स्त्री आरक्षण आणि संरक्षण या विषयाचा, महिलांना आरक्षण आणि संरक्षण अन्याय करताना याचा विचार करायलाच पाहिजे. आज पुरुषाच्या बरोबरीने विविध क्षेत्रात महिलांना आरक्षण मिळत आहे, पण सर्वच ठिकाणी त्यांना दुय्यम वागणूक दिली जात असल्याचे समय येत आहे. या गुणस्तर वागणुकीचा कुठेतरी अंत झालाच पाहिजे. तिला तिच्या सामाजिक, मानसिक, शारीरिक आणि तिला तिच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे संरक्षण हवे. मग कोण देणार आहे संरक्षण? त्यातही मग कोण देणार आहे संरक्षण? मी, तुम्ही, पुरुष की सरकार? मला वाटते ही जबाबदारी कुणा एकाची नाही तर सर्वांची आहे. अहो, आज स्त्रीला गरज आहे ती फक्त संरक्षणाची. जर तिला संरक्षण मिळेल तरच ती एक स्त्री म्हणून सन्मानाने जगू शकेल. जाता जाता एवढंच म्हणते, इंद्रायणी आजही संत वाहती आहे, पण इंद्रायणीच्या काठावर अमृतवाहिनी फुलवणारे तुकोबाराय कुठं दिसत नाही आता. आज अलीकडे पलीकडे राजे खूप झाले, पण रयतेच्या डोईवर सुखाचा छत्र ठेवणारे शिवाजी महाराज कुठं दिसत नाही आता. आजकाल आमची युवक युरोप, आशिया, अमेरिका अशा ठिकाणी फार जाते, पण शिकागोमध्ये तिरंगा नेऊन फडकवणारे स्वामी विवेकानंद कुठं दिसत नाही आता. घराघरामध्ये आया खूप झाल्या, पण शिवाजी उभी करणारी जिजाऊ कुठं दिसत नाही आता. पण तरी आम्ही म्हणतो शिवाजी राजे तुम्ही पुन्हा जन्माला या. पण तरी आम्ही म्हणतो शिवाजी राजे तुम्ही पुन्हा जन्माला या. पण मी म्हणते शिवाजी राजे तुम्ही जन्माला यालच कसे? कारण गेल्या काही वर्षापासून जिजाऊ गर्भातच मरतोय म्हटल्यावर शिवाजी जन्माला येण्याचा प्रश्न उरलाच कुठे? राजे शिवाजी जन्माला येण्याचा प्रश्न उरलाच कुठे? एवढे बोलते आणि इथेच थांबते.